विश्वजीत अकॅडमीचे तायक्वांदो स्पर्धेत यश. विश्वजीत अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचे राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धा गोवा येथे झालेल्या खुल्या राष्ट्रीय वजनी गटातून घवघवीत यश संपादन केले. या यशाबद्दल यशस्वी विद्यार्थ्यांचे तायक्वांदो स्पोर्ट्स काउन्सिलचे अध्यक्ष मोहन भूमकर, जिल्हा सचिव मंजूर शेख, खजिनदार प्रतीक्षा खंडाळकर, आबासाहेब वाघमोडे, सोमशंकर भोगडे, मौलाना इब्राहिम, हरीश शेख, लक्ष्मी जमादार, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. प्रमुख पाहुणे विद्याधर शाबादी व जयपाल नायडू यांनी सर्वांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिले.
नायडू व विद्यार्थी शाबादी उद्योजक, तर तुम्ही याव. आगतम स्वागतम सुस्वागतम. सोलापूर जिल्हा तायकांदो असोसिएशन स्पोर्ट्स आयोजित आजच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित झालात. विद्यार्थी व पालक यांचे मनापासून आभार मानतो आणि लगेच कार्यक्रमाला सुरुवात होईल. आमचे Shaikh sir, Manjur Shaikh sir secretary, Pratiksha Khandal madam यांनी सुद्धा आहेत. तायकांदो जिल्हा स्पोर्ट्स आयोजित दोन दिवसापूर्वी झालेल्या मॅचेसमध्ये गोवा येथे गेले ते आपले विद्यार्थी, वीस विद्यार्थी, तर त्यांची निवड राज्यस्तरीय निवड झालेली आहे, त्यांची आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय निवड झालेली आहे त्यांची, त्यांचं अभिनंदन. त्याचप्रमाणे ह्या वीस विद्यार्थ्यांचं अभिनंदन. त्याचप्रमाणे आमचे विद्यार्थी यांची निवड नेपाळ येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. साधारण नेपाळ येथे होणाऱ्या एक दोन तीन महिने तारीख निश्चित झालेली नाही आहे, पण आपले हे विद्यार्थी नेपाळला जाणार आहेत. तर सोलापुरातली एक कौतुकास्पद बाब आहे, आपले विद्यार्थी नेपाळला आले तर त्यांचं कौतुक करण्यासाठी आणि आजचा प्रोग्राम, छोटासा प्रोग्राम त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. तर मी प्रथमतः सर्वांचे स्वागत करतो आणि पालक, शिक्षक, आमचे मंजूर शेख सर, त्याचप्रमाणे प्रतीक्षा मॅडम, बोगडे सर यांचं सुद्धा मी स्वागत करतो. तर आलेल्या पाहुण्यांचं पहिला मी स्वागत करू इच्छितो. प्रथमतः आमचे जयपाल नायडू नायडू.